नमस्कार, PAM'S रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. भजी म्हणजे भजी म्हटली म्हणजे सगळ्यांनाच तोंडाला पाणी सुटतं. भजींचे भरपूर प्रकार आहेत. मी जवळजवळ 5 ते 7 प्रकार दाखवलेले आहेत भजींचे वेगवेगळ्या पद्धतीचे. तर पालक भजी, कांदा भजी, खेकडा भजी, मऊ भजी, हॉटेलसारखी भजी, त्यानंतर पाथरा भजी. तर आज मी तुम्हाला बटाट्याची गोलभजी दाखवणार आहे. बटाट्याची गोलभजी करताना आपली ती नेहमी मऊ होऊन जातात, तर ती कुरकुरीत राहण्यासाठी एक काय करायचं ते लक्षात घ्या. मी बटाट्याचे चिप्स करून घेतलेले आहे. त्यानंतर बेसन पीठ घ्यायचे आपल्याला किती भजी करायची त्या अंदाजानुसार. ती कुरकुरीत होण्यासाठी आपल्याला एक बघा जिरं पावडर थोडीशी घेतली आहे, ऑप्शनल आहे, असली तर टाका, नाही तर काही हरकत नाही. थोडी कोथिंबीर, त्यानंतर चवीपुरता मीठ आणि अगदी चिमटीत येईल असा, अगदी चिमटीत येईल इतकाच सोडा घ्यायचा आहे. मी प्रत्येक भजी करताना सांगितलेलं आहे की तेवढी काळजी घ्यायची. सोडा जर जास्त झाला तर भजी जास्त तेल पितात. आणि कुरकुरीत होण्यासाठी थोडं तांदळाचं पीठ घालायचं आहे यात, म्हणजे आपली भजी अगदी कडक आणि कुरकुरीत राहतात. आता हे पाणी घालून आपण मिक्स करून घेऊया. हे पहा, असं भिजवलं गेलेलं आहे पीठ आणि त्यामध्ये आपल्याला बटाटा या पद्धतीत आलं पाहिजे असं पीठ बघायचं आहे. आणि तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की आपण त्यात आता बटाटे टाकू. बटाट्यांची स्लाईस अगदी एकसारखे पाहिजे. जर एकसारखे असले तर बटाटे म्हणजे आपली भजी करताना अगदी व्यवस्थित एका वेळेला सगळी होतात. जर बटाट्यांचे स्लाईस जाडबारीक झाले तर मग काही भजी आपली कच्ची राहतात आणि काही सुंदर अशी होतात. आता मस्त अशी दोन्ही बाजूने कुरकुरीत करून घेऊया. गरम गरम सॉससोबत, मिरचीसोबत, अगदी तुम्ही जेव्हा तुम्हाला इच्छा झाली चहासोबत बटाटा भजी, गोलभजी करू शकतात. कुरकुरीत अशी झालेली आहेत आणि तांबूस रंग आला की आपल्याला ती काढायची आहे. मस्त अशी झटपट बटाटा भजी, गोलभजी होऊ शकते. कुरकुरीत झालेली आहे मस्त. ती तुम्हाला कुरकुरीत झाली आहे हे खाल्ल्यानंतरच कळेल. तर मग पटकन अशी बटाटा भजी बनवा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा कुरकुरीत झाली, कशी झाली ते. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच एका छोट्याशा रेसिपीमध्ये.